आज अखेर कोयना धरणामधून विसर्ग वाढवण्यात आलाय. मागील तीन वेळा विसर्ग वाढवण्यात येणार असं सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात मात्र धरणात आवक कमी झाल्यामुळे विसर्ग वाढवण्याचा निर्णय पुढे ढकलण्यात येत होता. अखेर आज चौथ्यांदा जाहीर केल्यानंतर विसर्ग वाढवण्यात आला आहे. सध्या किती क्युसेकने विसर्ग केला जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता वळूयात सविस्तर बातमीकडे. आज सकाळी नऊ वाजण्याच्या आधी कोयना धरणातून एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेकने पाणी सोडलं जात होतं. यात दोन हजार शंभर क्युसेकने पाणी हे विद्युत पायथ्यामधून सोडलं जात होतं. आज नऊ वाजल्यानंतर विसर्गात आता वाढ करण्यात आली आहे. सध्या बावन्न हजार शंभर क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. कालपेक्षा आज दहा हजार क्युसेकने विसर्ग वाढवण्यात आला आहे. सध्या कोयना धरणामध्ये शहाऐंशी पूर्णांक त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा झालाय, तर कोयना धरण ब्याऐंशी पूर्णांक एकतीस टक्के भरलेलं आहे.